नमस्कार मंडळी, मार्केट मराठीमध्ये मी तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीचं विश्लेषण, त्याचबरोबर उद्यासाठीचे काही इंट्राडे स्टॉक्स आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. लक्षात घ्या, मार्केटने एक चांगली मुवमेंट दिली आहे वरच्या दिशेने. जवळपास काय आहे की मार्केट जे थोडंफार हॉल्ट होत होतं ते हॉल्टिंग झालेले आहे आणि त्याच्यानंतर एक दुपारनंतर आपण म्हणू शकतो एक 3 नंतरची आपल्याला एक मोमेंटम थोडीफार बघायला मिळाले, लक्षात असू द्या. ठीक आहे, लेवल सगळ्या काढून टाकूया. माझ्यामते आपण अवरली टाइम फ्रेमवरती जाऊया. अवरली टाइम फ्रेमवरती आल्यानंतर तुम्हाला एवढं समजतंय की मार्केटने हा हाय बनवल्यानंतर ती जी सेलिंग आली आणि त्याच्यानंतर मार्केट जे आहे परत ऑल टाइम हायच्या आसपास इथे मार्च करताना क्लीन क्लिअर कट बघायला मिळते, लक्षात असू द्या. ओके, आता लक्षात घ्या, आता करंटचा टार्गेट कोणता असणार आहे? करंटचा टार्गेट असणार आहे आपला 24,850च्या आसपासचा किंवा 24,000 आपण 900 पकडू शकतो, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर हा एक गॅप आहे, हा लक्षात घ्या, थेट 25,000 ते आपण हे पकडू शकतो रेंज. आणि उद्या एक मोमेंटम चांगली आपल्याला बघायला मिळू शकते जर मार्केट 24,800च्या किंवा 850च्या वरती होल्ड झालं. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जर होल्ड झालं आणि जर हा गॅप भरायला आला तर मग एक्सपायरी जी आहे, कारण उद्या निफ्टीची एक्सपायरी आहे 25,000 ते 24,900 किंवा 25,000 ते 24,800 या जवळपास आपण म्हणू शकतो 100-150 पॉईंट मध्ये होऊ शकते, हे लक्षात. ओके, त्यामुळे रेंजेस कोणते ऍड करायचे, सर्वात महत्वाची रेंज आपली हीच असणार आहे. त्याचबरोबर अंतरची त्याच्यानंतरची रेंज असणार आहे ती म्हणजे कोणती, बरोबर काढायची झाली ती ही. या दोन लेवल्स आहेत ज्या परफेक्ट ऍड झालेल्या आहेत, हे लक्षात घ्या. ओके, त्याचनंतर आपण थोडंफार एक काम करूया, ही जी लेवल आहेत ना थोडंफार कलर जे थोडंफार चेंज करून घ्या, जेणेकरून आपल्याला एक प्रॉपर काय म्हणू शकतो रिजेक्शनच्या झोन आपल्याला ऍड करताना बघायला मिळते. त्याच्यानंतर ही एक लेवल आहे, ठीक आहे, त्याच्यावरती ज्यांनी काढायची असेल तर ही एक आहे. ओके, थोडंफार ओके, त्याच्यानंतर ही एक रेंज ऍड करून घ्या. आता मार्केटमध्ये ट्रेड कसा, सर्वात महत्वाचं म्हणजे ओपनिंग. ओपनिंग मार्केटची सगळ्यात जास्त महत्वाची आहे. तर मला सर ओपनिंगचा विषय काय, ओपनिंग महत्वाच्या पाठचं कारण असं आहे, उद्या गॅप अप मार्केट ओपन झालं, कारण हे एक ऍक्च्युली गॅप आहे आणि गॅप वरून मार्केट खाली आलेलं आहे, लक्षात घ्या एवढा गॅप आहे. जर ओपनिंग झालं 24,850च्या आसपासच कुठेतरी आपण म्हणू शकतो 50-60 पॉईंट, तर मार्केट थोडंफार काय करू शकतं, थोडंफार परत प्रॉफिट बुकिंग लाईन 24,800चा सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करू शकतो. एक पॉसिबिलिटी आहे. दुसरी पॉसिबिलिटी आहे की एक चांगली पॉझिटिव्ह कॅन्डल बघून थेट वर जाण्याचा प्रयत्न करू शकतो 24,900ला, हे लक्षात असू दे. त्यामध्ये 24,900 सुद्धा लेवल आहे, हे लक्षात. सो आपण काय करू शकता, आपण थोडाफार गॅप ओपन जर टिकला ना 24,850च्या आसपास आणि इथून सरळ खाली आलं तर डेफिनेटली सेल करून थोडाफार पुट बाय करून एक 30-40 पॉईंट किंवा 20-25 घेतला तरी खूप झालं, स्कॅल्प टाईपला ट्रेड घेऊ शकता प्रॉफिट बुकिंगला. परंतु मार्केट जर पहिली कॅन्डल जर व्यवस्थित बनवून जात असेल, लाल लाईन तोडत असेल तर डेफिनेटली तिथे आपण बाय करण्याचा विचार करू शकता वरच्या दिशेने. आणि मग 24 ते 34 पॉईंट किंवा आपण म्हणू शकतो 30 25 30 पॉईंट किंवा 25 35 पॉईंट वरच्या दिशेने घेण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात घ्या. गॅप भरायचा म्हटलं टोटल डिक्टो तुम्ही इथपर्यंत जाण्याचा प्रयत्न करू नका. 24,900 920 पर्यंत कुठेतरी प्रॉफिट बुक करा, मग तिथे जवळपास मार्केट इथे थोडंफार एक रिएक्शन देण्याचा प्रयत्न करू शकतो, थोडाफार पुलबॅक मध्ये येऊ शकतो, हे लक्षात.
ओके, परंतु मार्केट ह्याच रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं, या रेंजमध्ये साईडवेज, मग तुम्हाला सुरुवातीला मार्केट 24,850 ते 24,750 या रेंजमध्ये बघायला मिळू शकतं. कारण करंटमध्ये एक मोठा सपोर्ट आहे, तो सपोर्ट कोणता आहे? 24,600ची लेवल आहे. त्याच्यानंतर दुसरा सपोर्ट आहे 24,700. आणि रिजेक्शनचा विषय म्हणाल तर पहिला रिजेक्शन 24,25,000, दुसरा रिजेक्शन 24,900च्या आसपास आहे. आणि मार्केट राहिलं तर ह्याच रेंजमध्ये आपल्याला सध्या तरी कमाल करताना बघायला मिळू शकतं, हे लक्षात समजलंय तुम्हाला ट्रेड. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या कसं तुम्हाला ऑप्शन बाईंग करायची आहे आणि ऑप्शन सेलिंग करायची आहे, हे लक्षात असू द्या. त्यासाठीचा क्लीन क्लिअर कट आपला रोडमॅप तयार. ठीक आहे, त्यानंतर आपण थेट जाऊया निफ्टी बँककडे. बँक निफ्टीच्या आजची जवळपास आपण एक्सपायरी म्हणू शकतो ही रेंज जी आहे, मी म्हटलं होतं बँक निफ्टी 50,700च्या खाली टिकताच तुम्ही पुट बाय करा, केला असेल तर 50-100 पॉईंट तरी तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायलाच मिळेल असती. मग हे जवळपास काय म्हणू शकतो, हे थोडंफार साईडवेज झालं, एक बुलिश कॅनल झाली, मग सेलिंग आली. थोडक्यात काय म्हणायचं असेल तर हे एक जवळपास वोलाटाईल टाईप आपल्याला इथे एक्सपायरी बघायला मिळाली, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, नंतर दुपारनंतर ही मुवमेंट आपल्याला बघायला मिळेल. ओके, आता करंटमध्ये लक्षात घ्या, निफ्टी बँकने ही लेवल तोडण्याचा प्रयत्न केलाय. कोणती ही लेवल तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे एकदा, ठीक आहे, हे बघा एकदा हे खाली आलं, दोन एक सॉरी हे सेलिंग नंतर हे पहिल्यांदा केलंय, हे दुसऱ्यांदा, हे तिसऱ्यांदा, हे चौथ्यांदा, ह्याच्यावरती पाचव्यांदा ब्रेक केलं, परत खाली, आता परत या रेंजच्या आसपास आहे. म्हणजे जवळपास काही लेवल तोडण्याच्या ह्याच्यात आहे का? डेफिनेटली येस, तोडण्याच्या ह्याच्यात आहे. 50,750 800ची रेंज, हे लक्षात घ्या. सो आपण म्हणू शकतो बँक निफ्टी ट्रेंडिंगला भेटाय बघायला मिळू शकते का? Yes, definitely yes, bank Nifty ट्रेंडिंगला आपल्याला बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. आणि करंटमध्ये महत्वाचा सपोर्ट झालाय तो हा स्विंग लो, म्हणजे 50,800. ओके, त्याच्यानंतर वरचे एक लेवल काढू 51,000. ठीक आहे, जो ऑलरेडी एक गॅप आहे जो ऑलरेडी भरला होता. ठीक आहे, त्याचबरोबर अजून एक रेंज काढून घेऊया, ती म्हणजे जवळपास 51,800 जवळपास ह्या रेंजच्या आसपास एक लेवल एक ऍड करून घ्या. छोट्या मोठ्या लेवल मग आदल्यामध्ये तुम्ही नंतर काढू शकता छोट्या मोठ्या रेंजेस, हे लक्षात घ्या. आता सर्वात महत्वाचं म्हणजे मार्केट जे आहे हे जवळपास ओपन कुठे होते लक्षात घ्या. गॅप अप झाला 50,900 किंवा 50,800च्या वरती कुठेतरी ह्या रेंजमध्ये, मग सुरुवातीला लगेच बाय सेलचा विचार करू नका, पुट लगेच बाय करू नका, कॉल लगेच बाय करू नका. बँक निफ्टीचं सांगण्याच्या पाठचं कारण असं आहे, पहिलं मार्केट सेटल होते जर गॅप अप झालं, कारण मग पहिलं मार्केट ही लेवल तोडण्याचा प्रयत्न करेल. इथून इथे यायला खूप वेळ आहे, इथून इथे यायला खूप वेळ आहे, पण तिथे आपण डिसिजन मेक करायचा नाही, लक्षात घ्या. कारण आपण म्हणू शकतो हा ब्रेकआउट परत एकदा फेल गेलेला आहे मार्केटचा. परंतु माझं असं मत आहे, जर ह्या रेंजमध्ये ओपन झालं असेल तर तुम्ही ऑप्शन बाईंगचा विषय करायचा आहे, आणि ती म्हणजे 51,000च्या वरती जसं मार्केट होल्ड करून जात असेल, किंवा जर मार्केट ह्याच रेंजमध्ये कुठेतरी इथे कुठेतरी ओपन झालं असेल आणि थेट झालं तर पहिला प्रॉफिट इथे बुक करा ह्या लेवलच्या आसपास. जर बिंदास झालं तर डेफिनेटली त्याच्यानंतर तुम्ही परत एंट्री करू शकता आणि त्याच्यानंतर 51,100, 51,200, 51,300 पर्यंत मुवमेंट आरामात बघायला मिळू शकते, हे लक्षात असू. थोडक्यात काय, बँक निफ्टीला बाईंगचा स्कोप खूप आहे. जर तुम्ही टाइम फ्रेम वरती गेलात ना, तुम्हाला समजेल बँक निफ्टी इथे थांबतीये का. लक्षात घ्या, ऑलरेडी हा डाऊन ट्रेंड जवळपास म्हणायचं असेल तर लक्षात घ्या किती पर्सेंट मोमेंटम राहिलेली आहे ऑल टाइम हायपर्यंत, जवळपास 2500-2600 पॉईंट, आणि ते डायरेक्ट एका दिवसात येणार नाहीये. त्यामुळे तो ओव्हरऑल डाऊन ट्रेंड संपणं गरजेचं आहे. तर ओव्हरऑल कोणता डाऊन ट्रेंड आहे, ओव्हरऑल हा डाऊन ट्रेंड जो आहे हा संपणं गरजेचं आहे. आणि करंटमध्ये जर ह्याच्यावरती टिकलं, जी आजची लेवल आहे टिकलं, तर डेफिनेटली आपल्याला मोमेंटम चांगली बघायला मिळू शकते. मग परत एकदा आपल्याला ह्या लेवल जे आहेत मार्केट टेस्ट करताना बघायला मिळू शकतं 51,000च्या वरती. त्यामुळे तुम्ही काय करणं गरजेचं आहे, सध्या जर रेंज बाईंगला बघायला मिळत असेल चांगले स्विंगसाठी सुद्धा एक चांगला ट्रेड, कारण कसं आहे बँक निफ्टी सध्या या रेंज बाउंड मधून आता इथे कुठेतरी बाहेर निघण्याचा प्रयत्न करते, हे लक्षात घ्या. एक मोठं मेजर ब्रेकआउट असेल तर डेफिनेटली मोठी मोमेंटम बघायला मिळू शकते. आता सेलिंगचा विचार केला तर सेल कुठे करू शकता? मग सर आम्ही सेलिंगचा विषय कुठे करू? सेलिंगसाठी 50-600चीच रेंज आहे. जोपर्यंत 50-600 आणि 50-700 या लेवलच्या खाली कुठेतरी टिकत नाही तोपर्यंत सेल करायचा विचार करू नका कृपया करून. आणि जर पुट बाय केला तर ऑप्शन बाय केला तर स्कॅल्पिंग सारखं काम करा, 2 3 10 12 8 9 पॉईंट घ्या निघून जा. त्याच लेवलला तुम्हाला कुठेतरी ट्रेड करणं गरजेचं आहे. याच्या पाठचं कारण काय, कारण ती जी रेंज आहे रेंज खूप डिफेंड करण्याचा प्रयत्न मार्केट करत आहे आणि आता सुद्धा त्याच रेंजच्या आसपास क्लोजिंग आहे. जर गॅप अप झाला तर मोमेंटम वरच्या दिशेने बघायला मिळू शकते, परंतु सरळ खाली आलं तर लक्षात घ्या सेल 50-600च्या खालीच करायचं आहे, पण त्याच्या खाली होल्ड करू द्या. आणि ही लेवल थोडीफार एक ट्रिकी रेंज आता बघायला मिळाली, हे लक्षात घ्या. एक चांगला ब्रेकआउट एक्सपेक्ट आहे आणि त्या ब्रेकआउटसाठी माझ्यामध्ये तुम्ही तयार होणं गरजेचं आहे सध्या, हे लक्षात घ्या. ओके, समजलं निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस. स्टॉककडे पटकन वळूया. बर्जर पेंट म्हटलं होतं मुवमेंट आहे चांगली, आज बघायला सुद्धा मिळाली आहे, ग्रेट मोमेंटम आहे, मोठा ब्रेकआउट आहे. इंट्राडे साठी कोणती रेंज पकडू शकतो? इंट्राडे साठी लेवल आहे 587, म्हणजे जवळपास कोणती आहे 587च्या वरती बिंदास बाय करा आणि वरच्या 1:1 1:1.5च्या आसपास टार्गेट घेण्याचा प्रयत्न करू शकता. अबॉट ठीक आहे, वन ऑफ the best. आता करंटमध्ये एक चांगली बुलिश कॅन्डल बघायला मिळते अबॉटला. सो रेंज बाय कुठे करू शकता? इंट्राडे साठी जर गॅप ओपन होत असेल तर रेंज आपली असणार 28,788, त्याच्या खाली तुम्ही बाय करण्याचा प्रयत्न करू नका. त्याचबरोबर ऍक्सिस बँक आता जवळपास ओव्हर लेवलला बघायला मिळते, लक्षात घ्या सेलिंग नंतर कुठेतरी होल्ड करतोय. सो बाईंग रेंज कोणती असणार आहे? 1180च्या वरती होल्ड करताच बाय करू शकता. इंट्राडे साठी लेवल आपली तीच असणार आहे. ठीक आहे. इंडस बँक खरं सांगायचं असेल तर या सेलिंग नंतर म्हटलं होतं याच्याखाली सेल करेन, खूप मुवमेंट आली होती. त्याचबरोबर आता काय करूया, ही लेवल थोडीफार इथे आणूया या रेंजच्या आसपास कुठेतरी. सो बाईंग रेंज 1395च्या वरती बाय करा, चांगली मुवमेंट मिळू शकते. आणि ही जर स्टॉक्स वर गेले तर डेफिनेटली तुम्हाला काय बँक सेक्टर जो आहे हा सुद्धा म्हणजे जवळपास बँक निफ्टी अजून उचलताना बघायला मिळू शकते. त्याच्यानंतर आपण जातो म्हणजे बजाज ऑटो 9925च्या वरती होल्ड केला बाय करू शकतो का? इंट्राडेचा विषय 9900च्या वरती बाय करण्याचा प्रयत्न करा, कारण हा एक हायच्या आसपास आहे, नवीन हाय बनवण्याचा प्रयत्न करा तर डेफिनेटली मोमेंटम चांगले बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. समजलं स्टॉक अनालिसिस, निफ्टी बँक निफ्टीचं अनालिसिस समजलं असेल तुम्हाला. लाईक खूप कमी आहे, शेअर खूप कमी आहे, सबस्क्रायबर खूप कमी आहे. दररोज ते सांगतोय 1000 सबस्क्रायबरचं टार्गेट गाठायचं मित्रांनो. मराठी माणसांपर्यंत घरोघरी पोहोचवा आपलं चॅनल आणि हा प्राइस ऍक्शन शिकायलाच भेटते का बघा. लक्षात घ्या, दररोजची स्ट्रॅटेजी मार्केटमध्ये कुठले इंडिकेटर्स घेऊन स्ट्रॅटेजी बनत नाही, सायकोलॉजीने स्ट्रॅटेजी बनते, ती तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतो अनालिसिस आणि स्टॉकच्या व्हिडिओजमधून. जर समजा असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्सवर विचारा. टेलिग्राम चॅनलचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, जॉईन करा. माझ्या मते इथे तुमची मत रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.